हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दिसून येते कलेक्टिव्हची एनर्जी जी आहे खूप जास्त स्ट्रगलिंग फेसमध्ये आहे, संघर्ष करत आहे ते त्यांच्या जीवनामध्ये. तर संघर्ष कशाच्या बाबतीमध्ये आहे, तर त्यांची जे काही रिलेशनशिप आहे त्यामध्ये संघर्ष सुरू आहे, त्यांची जी मॅरिड लाईफ आहे, वैवाहिक जीवन आहे त्यामध्ये संघर्ष सुरू आहे, किंवा कार्यक्षेत्राच्या ठिकाणीही दिसून येते संघर्ष सुरू आहे, वादविवाद सुरू आहेत, मे बी कशाच्या तरी बाबतीमध्ये खूप जास्त कष्ट करत आहेत, परिस्थितीच्या अकॉर्डिंग त्यांना तेवढं काही मिळत नाही, ज्यांना त्यांना जेवढं जे त्यांनी इफर्ट्स टाकलेले आहेत, म्हणजे जेवढं प्रयत्न केलेला आहे त्या बदल्यात मोबदला काही मिळालेला येथे दिसून येत नाही. म्हणजे काम जास्त केलंय परंतु त्याचा परतावा कमी, खूप कमी प्रमाणात मिळताना दिसून येत आहे. आणि ही एनर्जी जी आहे ती गेल्या आठ महिन्यांपासून सुरू आहे किंवा काहींच्या जीवनामध्ये एका वर्षापासून सुरू आहे असंही येथे दिसून येत आहे. खूप जास्त संघर्षांना तुम्ही तोंड दिलं, अडचणींना तोंड दिलं, फायनान्शियल खूप जास्त लॉस झाला तुम्हाला, आर्थिक अडचणींना तुम्ही सामना करत आहात, फेस करत आहात, खूप जास्त आर्थिक अडचणी आहेत किंवा नात्यांमध्ये खूप जास्त तुम्ही इफर्ट्स टाकलेले आहेत. मे बी जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या लव्ह रिलेशनशिपमध्ये सुद्धा नो कम्युनिकेशन आहे, काहीही बोलणं होत नाहीये, मे बी असं वाटतंय ना आता संपून गेलंय का, किंवा अशी ही एनर्जी आहे. तुम्ही कुठेतरी दूर जाण्याची तयारी करत आहात, कुठेतरी ट्रॅव्हलिंगला जाण्याची तयारी करत आहात, कुठेतरी बाहेर जाण्याची तयारी करत आहात. तुम्हाला खूप दिवसांपासून एका ठिकाणी जायचं आहे परंतु तिकडेही जाण्यामध्ये तुम्हाला संघर्ष जाणवत आहे, आर्थिक अडचणी खूप जास्त आहेत, नात्यांमध्येही संघर्ष आहे. मे बी घरातील जे कोणी भाऊ भावकी किंवा बहिणी किंवा असे घरातील सुद्धा इतर नाते असतात तर त्यामध्ये सुद्धा संघर्ष सुरू आहे, अशी एनर्जी येथे दिसून येत आहे. फॅमिली फॅमिलीमध्ये संघर्ष सुरू आहे. तर हा संघर्ष जो आहे तो तुमच्या जीवनामध्ये गेल्या एक वर्षापासून सुरू आहे. सो तुम्हाला कम्युनिकेशन करताना सुद्धा एक प्रकारे लो एनर्जीचा एहसास होतो, म्हणजे मोकळ्या मनाने बोलता येत नाही. सो पाहूया या बाबतीमध्ये डिवाइन आज काय गाईड करत आहे, तुमची करंट एनर्जी आपण जाणून घेणार आहोत, तसेच यावरती डिवाइन काय गाईड करत आहे हेही आपण पाहणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या. अँड तुम्हालाही थोडंसं आज तुमच्या प्रश्नांवरती मेडिटेट करायचं आहे, तसेच तुमचे जे कोणी इष्टदेव आहेत त्यांच्याही बाबतीमध्ये तुम्हाला एक मिनिट मेडिटेट करायचं आहे अँड त्यानंतर तुम्ही ह्या रिडिंगशी रेझोनेट होणार आहात. तर ज्यांना ज्यांना ही जनरल रिडिंग आहे, सो ज्यांना ज्यांना जितकी रेझोनेट होईल तेवढी त्यांनी घ्यायची आहे. So thank you so much. तर पाहूया आजची तुमची एनर्जी काय आहे, कलेक्टिव्हची एनर्जी काय आहे. तोपर्यंत तुम्हीही जरा मेडिटेट करा तुमच्या क्वेश्चन्सवरती, तसेच तुमचे जे कोणी इष्टदेव आहेत त्यांचं स्मरण करा, ध्यान करा त्यांचं एक सेकंदासाठी.
ओके, तर इथे एनर्जी आलेली आहे की काहीतरी ट्रॅव्हलिंग घडत आहे, काहीतरी प्रवास सुरू आहे तुमचा, मे बी कुठेतरी जाणार आहात तुम्ही किंवा जात आहात, सध्या प्रवासामध्ये आहात किंवा जायचं कुठेतरी आहे याची प्लॅनिंग सुरू आहे असंही येथे दिसून येत आहे. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे the chariot. Chariot is indicating की तुम्ही कुठेतरी जात आहात किंवा तुमची काहीतरी जर्नी सुरू आहे, स्पिरिच्युअल जर्नी सुरू आहे किंवा एखादी ट्विन फ्लेम जर्नी सुरू आहे किंवा सोलमेट जर्नी सुरू आहे. कुठला तरी आध्यात्मिक प्रवास तुमच्या जीवनाचा सध्या सुरू आहे. अँड दिसून येतंय की काही ज्या गोष्टी आहेत तुमच्याकडे खूप जास्त वेगाने येत आहेत, काही घडामोडी ज्या आहेत खूप जास्त बदल होत आहे. तसेच तुम्हाला कुठेतरी जायचं आहे, पोहोचायचं आहे अँड त्यासाठी तुम्ही खूप जास्त प्लॅनिंग करत आहात अँड ती प्लॅनिंग जवळपास आठ महिन्यांपासून करत आहात अशी ही एनर्जी येथे आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही घटना घडत आहे, जे काही सध्या तुमच्या जीवनाची जी काही सिच्युएशन आहे त्यामध्ये काहीतरी चेंजेस आपल्याला होताना दिसून येत आहे अँड ते चेंजेस आपल्याला तुमच्या जीवनातील विशकडे म्हणजे तुमची जी काही इच्छा आहे त्याकडे घेऊन जाताना दिसून येत आहे. तर हा जो काही तुमचा प्रवास आहे तो तुम्हाला तुमच्या इच्छेपर्यंत घेऊन जाताना दिसून येत आहे आणि त्यासाठीच तुम्ही कदाचित खूप जास्त प्रयत्न करत आहात, त्यासाठी खूप जास्त एफर्ट्स टाकत आहात, खूप जास्त तुम्ही मेहनत घेत आहात. तुमच्यातील ज्या काही क्षमता आहे त्यांना तुम्ही खूप जास्त प्रकारे त्याचा वापर केलेला आहे. अँड सध्याही दिसून येतंय की तुम्ही एक खूप जास्त परिश्रम घेत आहात, क कठीण परिश्रम तुम्ही सध्या घेत आहात. आठ महिन्यांपासून जी काही तुमच्या जीवनामध्ये सिच्युएशन आहे त्यामध्ये दिसून येतंय तुम्ही खूप जास्त त्रास सहन केलेला आहे, कष्ट सहन केलेले आहेत. मे बी ते असो तुम्हाला कोणाचाही सपोर्ट नाही मिळाला तरीसुद्धा तुम्ही तुमच्या जर्नीमध्ये पुढे जात आहात. तुमच्या जीवनाची जी काही जर्नी फक्त ट्विन फ्लेम जर्नी किंवा सोलमेट जर्नी जर्नी किंवा तुमचं जे काही कार्मिक रिलेशनशिप आहे त्या संदर्भातच नाही आहे. प्रत्येकाचा जीवन हा एक प्रवास आहे. आपल्याला माहिती आहे की आपलं हे जीवन जे आहे ते एक प्रवास आहे, मृत्यू हा त्याचा शेवट आहे, हे हे आपल्याला माहिती आहे. म्हणून आपण सगळेच जण कुठल्या ना कुठल्या तरी जर्नीमध्ये आहोत, कुठल्या ना कुठल्या तरी प्रवासामध्ये आहोत. तर जे काही प्रवास तुमचा सुरू आहे तो अतिशय खडतर सुरू आहे. अँड आठ महिन्यांपासून मे बी असू शकतं काहींना शनीची अंतर्दशा महादशा सुद्धा असेल, तसेच काहींना शनीची साडेसाती दैयाही असू शकतो. अशाही प्रकारची परिस्थिती तुमच्या जीवनामध्ये आहे. खूप जास्त कष्ट तुम्ही पाहिलेत, आर्थिक बाबतीमध्ये संकट तुम्ही झेला झेललेले आहेत, तसेच रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये सुद्धा खूप जास्त तुम्हाला त्रास झालेला आहे. एक प्रकारे कार्यक्षेत्रामध्येही तुम्हाला अडचणींना सामना करावा लागलेला आहे, अशी ही एनर्जी येथे पिक झालेली आहे. सो ही जी काही तुमचा प्रवास सुरू आहे तो तुम्हाला हळूहळू कुठे घेऊन जात आहे, तर तुमची जी काही विश आहे, जी काही तुमची इच्छा आहे, आपल्याला माहिती आहे फाय फाईव्हचं पोर्टलही सुरू झालेलं आहे. It's a very powerful portal and आपली मॅनिफेस्टेशनसुद्धा ह्या पोर्टलमध्ये कंप्लीट होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. सो येथे दिसून येत आहे की तुमची जी विश आहे ती पूर्ण होण्याचे चान्सेस आपल्याला येथे दिसून येत आहे किंवा अशी ही एनर्जी आहे, काहींची विश पूर्णही झालेली आहे किंवा काही खूप जास्त त्यासाठी प्रयत्न करताना आपल्याला येथे दिसून येत आहे. अँड त्यासाठी तुम्हाला परमेश्वराचा मदतीचा हातही मिळालेला आहे. मे बी कुणाचा तरी गायडन्स तुम्हाला मिळालेला आहे किंवा असू शकतं काहीतरी असा पाथ, असा काहीतरी मार्ग तुम्ही निवडलेला आहे आणि त्यावरती सध्या तुम्ही चालत आहात. तसेच काहींची ट्रॅव्हलिंगची एनर्जी आहे, कोणी कुठेतरी एखाद्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाण्याची इच्छा त्यांच्या मनामध्ये आहे किंवा असं कुठलं तरी ठिकाण जिथे त्यांना खूप दिवसांपासून जायचं होतं परंतु जाणं काही होत नव्हतं, तर अशा प्रकारची ट्रॅव्हलिंगची एनर्जी आहे. मे बी असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये फॉरेनच्या ट्रॅव्हलची सुद्धा एनर्जी येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं काही पीपल जे आहेत ते ॲब्रॉड जाण्याची सुद्धा तयारी करत आहे. तर विदेश गमन सुद्धा काहींच्या जीवनामध्ये घडताना आपल्याला दिसून येत आहे. तर हे सर्व जे काही सुरू आहे तुमच्या जीवनामध्ये तर ते तुम्हाला तुमच्या ध्येयाप्रती घेऊन जात आहे. तुमचं ध्येय काय आहे हेही तुम्हाला माहिती आहे. तसेच भविष्याची एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे, कलेक्टिव्हची एनर्जी दिसून येत आहे की जे कोणी कलेक्टिव्ह हा व्हिडिओ पाहत आहे ते खूप जास्त दानी वृत्तीचे आहेत, खूप जास्त दानशूर आहेत. लोकांना मदत करणं, लोकांची हेल्प करणं, तसेच गोरगरिबांची हेल्प करणं, चॅरिटी करणं हा त्यांना म्हणजे त्यांच्या जन्मजातच हा गुण आहे. त्यामुळे त्यांनी आतापर्यंत जे काही कष्ट घेतलेले आहे, जे काही त्यांच्या जीवनामध्ये संघर्ष त्यांनी पाहिलेला आहे, तर तो संघर्ष त्यांना खूप जास्त एका चांगल्या पोझिशनवरती घेऊन जात आहे किंवा काहींच्या बाबतीमध्ये पोझिशनवरती घेऊन गेलेला सुद्धा आहे, अशी ही येथे एनर्जी आहे. परंतु फक्त त्यांनी त्या पोझिशनवरती समाधान मानलेलं नाहीये, तर पुढील समाजकार्य सुद्धा ते करत आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तर ते त्यांच्या जीवनामध्ये अतिशय दानी वृत्तीचे आहे, दानशूर आहेत. इतरांना मदत करणं, कुठल्याही मदत फक्त पैशांनीच नसते, आपल्याला माहिती आहे मदत ही कुणाचं तरी दुःख कमी करून किंवा कुणाला मानसिक हेल्प करून सुद्धा आपण करू शकतो. फक्त पैशांनीच हेल्प होते असं काहीही नाहीये. तर जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते नक्कीच मे बी असू शकतं टॅरो कार्ड रीडर आहेत किंवा काही हिलिंगचं काम करतात किंवा काहीतरी सत्संगामध्ये जातात किंवा एखाद्या धार्मिक गोष्टींना खूप जास्त त्यांचे अटेंडन्स असते, अशाही प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. तसेच दान सतत करत असतात, लोकांना जेवू घालणं, अन्नदान करणं, क वस्त्रांचं दान करणं, धनधान्यांचं दान करणं, अशाही प्रकारची वृत्ती येथे दिसून येत आहे. तर नक्कीच हे खूप जास्त कलेक्टिव्हची एनर्जी जी आहे ती प्रवासाची आहे, ट्रॅव्हलिंगची आहे आणि हा प्रवास त्यांच्या जीवनाचा प्रवास सध्या सुरू आहे.
तर यामध्ये पुढे आणखीन काय चेंजेस होऊ शकतात, आणखीन काय बदल होऊ शकतात या संदर्भामध्ये आपण डिवाइनकडून गायडन्स मागूया. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. Divine please guide me in this reading. Thank you so much. तर तुमच्या ह्या जीवनाच्या प्रवासामध्ये तुम्हाला डिवाइन काय गाईड करते ते आपण पाहूया. तर नक्कीच येथे दिसून येत आहे अगेन आपल्याला इथे कन्फर्मेशन मिळत आहे, it's a twin flame journey. काहींची ट्विन फ्लेम जर्नी असेल, काहींची सोलमेट जर्नी असेल, मे बी असू शकतं सध्याची त्यांची एनर्जी जी आहे ती दुःखाची आहे. सध्या कुणीतरी भावना खूप जास्त दुखावलेल्या आहेत, मे बी बोलून म्हणा किंवा काहीतरी हर्ट करून, पेन करून किंवा दुःख देऊन असं दिसून येत आहे. कोणाला तरी खूप जास्त इथे त्रास झालेला आहे. जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे न तर त्यामध्ये दिसून येत आहे काही ना भावनिकरित्या इथे कुठेतरी काहीतरी हानी झालेली आहे, काहीतरी दुःख पोहोचलेलं आहे, या यातना झालेल्या आहेत असंही येथे दिसून येत आहे. तर त्यांच्या भावनांचे जे कप आहेत ते येथे कोणीतरी त्यांना नकार दिलेला आहे, अशी ही सिच्युएशन येथे दिसून येत आहे. तर नक्कीच ही एनर्जी जी आहे त्यामध्ये चेंज होत आहे. फाईव्ह ऑफ कप्सचं कार्ड सोबतच आलंय सिक्स ऑफ वॉन्डचं कार्ड, तर हे आपल्याला इंडिकेट करतंय की ही सिच्युएशन अशीच राहणार नाही. तर ह्या सिच्युएशनमध्ये आपल्याला चेंज होताना दिसून येत आहे. ही जी काही निगेटिव्ह एनर्जी होती ती दूर निघून जाऊन एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याकडे येत आहे. अँड तसेच भविष्यामधील तुमचं जे काही तुम्ही कर्म आतापर्यंत केलेलं आहे, जे काही आठ महिन्यांपासून तुमच्या जीवनामध्ये संघर्ष तुम्ही पाहत आहात, एक त्रास तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सहन केलेला आहे, तर त्यामध्ये चेंजेस होत आहे. एका चांगल्या पदावरती तुम्हाला घेऊन परमेश्वर घेऊन जात आहे. तुम्ही जे काही आतापर्यंत कष्ट केलेलं आहे, जे काही कर्म तुम्ही केलेले आहे, तर त्यांचं सुद्धा चांगलं फळ तुम्हाला मिळताना येथे दिसून येत आहे. एक पॉझिटिव्हिटी दिसून येत आहे because it's a yellow card. Yellow is the very positive energy and आपल्याला माहिती आहे की गुरूंची खूप जास्त कृपा तुमच्यावरती दिसून येत आहे. मे बी तुम्ही दत्तगुरूंची भक्ती करत असणार आहात, स्वामींची भक्ती करत असणार आहात, तर त्यांची ही कृपा तुमच्यावरती झालेली दिसून येत आहे. अँड he जी काही निगेटिव्ह एनर्जी होती, ज्यांनी तुम्हाला इतक्या दिवस स्टक केलं, इतक्या दिवस तुम्हाला एका भ्रमामध्ये ठेवलं, तर तीही एनर्जी दूर निघून जात आहे अँड एक पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे तुम्ही अट्रॅक्ट करत आहात. सो ही निगेटिव्हिटी जी काय आहे, निगेटिव्ह विचार जे आहे ते दूर निघून जाऊन एक सक्सेसफुल लाईफ, एक विजय स्त्री तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खेचून आणत आहात. नेक्स्ट मेसेज घेऊया.
I hope तुम्हाला ही रीडिंग रेझोनेट होत आहे. जर तुम्हाला ही रीडिंग रेझोनेट होत आहे तर क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तर भविष्यासाठी तुम्हाला डिव्हाइन गाईड करत आहे की तुमच्याकडे खूप जास्त ऑप्शन्स येत आहेत, तर त्या ऑप्शन्समध्ये काही निगेटिव्हिटीसुद्धा सामावलेली असणार आहे. जसे जसे तुम्ही पुढे आयुष्यामध्ये सक्सेस होत जाणार आहात, जसे जसे तुमच्या जीवनामध्ये सक्सेसफुल मुवमेंट येत जातील, तसे तसे काही निगेटिव्ह पीपल्सही तुमच्या अवतीभोवती तुम्हाला अटॅच होत जाणार आहेत. तर हे जे कोणी पीपल्स आहेत तर त्यातील योग्य कोण आहे हे तुम्हाला ओळखण्याची गरज आहे, because त्यामधील दडलेले काही शत्रू असतात, छुपे शत्रू असतात, ते ओळखणं तुम्हाला गरजेचं आहे. कारण की आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस आपण सक्सेसफुल होतो, आपल्याजवळ खूप जास्त मनी येतो, पैसा येतो, एक प्रकारची पोस्ट येते किंवा एक प्रकारे आपण खूप जास्त संपन्न व्यक्ती होतो, बिझनेसमॅन होतो, किंवा असंही असतं की खूप जास्त आपल्याकडे पॉझिटिव्ह एनर्जी सुद्धा आली तरी सुद्धा लोक आपल्याकडे अट्रॅक्ट होतात. म्हणजे आपण स्पिरिच्युअलिटीमध्ये सुद्धा ज्यावेळेस आपला ओरा खूप जास्त पॉझिटिव्ह होतो त्यावेळेस निगेटिव्ह पीपल्स आपल्याकडे अट्रॅक्ट होत असतात. अशी ही एनर्जी येथे आहे अँड येथे दिसून येत आहे. भविष्यामध्ये तुमची एनर्जी जी असणार आहे ती सक्सेसफुलची आहे. तर ह्या सक्सेसफुल एनर्जीमध्ये दिसून येते तुमच्या जीवनामध्ये काही निगेटिव्ह पीपल्सची सुद्धा एंट्री होण्याची शक्यता आहे. निगेटिव्ह गोष्टी सुद्धा तुमच्याकडे अट्रॅक्ट होण्याची शक्यता येथे खूप जास्त आहे. परंतु तुमच्याकडे ती स्ट्रेंथ आहे परमेश्वराने दिलेली की अशा लोकांना तुम्हाला दूर करायचं आहे, त्यांना तुमच्या जीवनातून संपवून टाकायचं आहे. असे नाते जे काही तुम्हाला खूप जास्त सर्वाईव्ह नाही करणार भविष्यामध्ये. आपल्याला माहिती आहे कधी कधी आपण काही लोकांपासून दूर निघून जातो, काही लोकांशी आपलं बोलणं संपतं, बंद होतं. तर का होतं ते? ते कारण की परमेश्वराला नको असतं ते. परमेश्वराला नाही वाटत की ह्या लोकांशी यांनी कनेक्टेड राहावं, because they are not inclined with your frequency. ते तुमच्या फ्रिक्वेन्सीशी म्हणजे हे नाही होत, ते मॅच नाही होत. तुमची जी काही हाय व्हायब्रेशन आहे, तुम्ही स्पिरिच्युअलिटीमध्ये पुढे गेलेले आहात, तुमच्या जीवनाच्या कर्मक्षेत्रामध्ये तुम्ही पुढे गेलेले आहात, कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही पुढे गेलेले आहात, तुम्ही खूप जास्त आध्यात्मिक आहात. सो काही जे असे निगेटिव्ह पीपल्स असतात जे पॉझिटिव्ह नाही आहेत, ते तुमच्याकडे निगेटिव्हिटी सेंड करतात. And not that way negativity, but त्यांची लेवल खूप जास्त हा हाय नाही आहे, तुमच्या इतके हाय नाही आहे, ते एका लो व्हायब्रेशनवरती व्हायब्रेट करतात. सो ज्यावेळेस आपल्या फ्रिक्वेन्सीचे पीपल्स आपल्या सभोवताली असतात त्याच वेळेस आपण त्यांच्याशी इंटरॅक्ट होतो किंवा त्यांच्याशी आपण काहीतरी संपर्क साधतो किंवा आपण त्यांच्याशी काहीतरी कनेक्शन फील करतो. बट जर असे लोक तुमच्यापासून दूर केले जात आहेत, जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्या लोकांशी बोलावंसं नाही वाटत, या लोकांच्या जवळ जावंसं नाही वाटत, नको वाटतं, कारण की लो फील होतं, निगेटिव्हिटी फील होती, तर नक्कीच परमेश्वर अशा लोकांना तुमच्यापासून दूर करत आहे. तसेच भविष्यामध्ये ही एनर्जी जी आहे, असे लोक जे आहेत, असे नाते जे आहेत, असे रिश्ते जे आहेत ते तुमच्या जीवनामधून दूर निघून जाताना आपल्याला इथे दिसून येत आहे. Because you are very spiritual and high vibrational व्यक्ती, तर हाय व्हायब्रेशनल पर्सन, सो असे पीपल्स तुमच्या जीवनामधून दूर निघून जात आहे. तसेच दिसून येते काहींच्या जीवनामध्ये मॅरेज रिलेटेड सुद्धा काही ऑफर मिळताना दिसून येत आहे. मॅरेजच्या रिलेटेड कोणीतरी त्यांना प्रपोज करू शकतं किंवा काहीतरी त्यांना लग्नाच्या बाबतीमध्ये मागणी येऊ शकते किंवा काहींचं जे जम जमायचं होतं म्हणजे ते नाही का पसंती वगैरे असती तर तसंही होण्याचे येथे चान्सेस आहेत. सो कोणीतरी तुमच्याकडे ऑफर घेऊन येत आहे, लव ऑफर घेऊन येत आहे, मॅरेज रिलेटेड ऑफर घेऊन येताना दिसून येत आहे. So claim it this reading, it's a very positive sign. तर तुम्हाला reading, this is a रे जनरल रीडिंग, but तुम्हाला रेझोनेट होत आहे तर तुम्ही नक्की क्लेम करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे जी काही गोष्टी आहेत तुमच्या जीवनामध्ये, तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात तर सेलिब्रेशनची एनर्जी आहे, बॉटमची बॉटमची एनर्जी इंडिकेट करत आहे खूप जास्त सेलिब्रेशन तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तुम्ही आता आठ महिन्यांपासून खूप जास्त स्ट्रगल केलेला आहे, तुमच्या जीवनामध्ये एक ट्रॅव्हलिंगची एनर्जी आहे, एक प्रवास सुरू आहे तुमच्या जीवनामध्ये, तर त्या प्रवासामध्ये तुम्ही विजयी होत आहात, तुमच्या जीवनामध्ये सेलिब्रेशन येत आहे. अँड दिसून येत आहे पुढील आता आठ महिन्यांपासून जो काही प्रवास सुरू आहे त्यामध्ये पुढील एका महिन्यानंतर आपल्याला दिसून येईल खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस होतील. एका महिन्याच्या नंतर जूनमध्ये खूप जास्त पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. जशी की समृद्धता, समृद्धता कशाच्या संदर्भात, तर तुमच्या नात्यांच्या संदर्भात, तुमच्या फायनान्शियल लाईफच्या संदर्भात, तुमच्या रिलेशनशिपच्या संदर्भामध्ये समृद्धता येत आहे. तुमच्या नात्यांमध्ये, तुमच्या लाईफमध्ये जी काही सध्या तुम्हाला लॅकनेस अनुभवत आहात तुम्ही, कमीपणा वाटत आहे तुम्हाला, तुम्हाला एक प्रकारे वाटत आहे की कदाचित हे का घडत आहे माझ्यासोबत, मी इतकं कष्ट सहन करत आहे, तर यामध्ये काही चेंजेस होतील का, तर नक्की चेंजेस होतील. पुढील एका महिन्यामध्ये आपल्याला दिसून येईल खूप जास्त चेंजेस होतील. अँड टेन ऑफ कप्सची एनर्जी आहे, so it's a very positive sign for you की जी काही विश आहे ती पूर्ण होत आहे. तुमचं जे फॅमिलीचं, कंप्लीट फॅमिलीचं स्वप्नही पूर्ण होत आहे. मे बी काहींना कन्सीव्ह करण्यामध्ये, बेबी कन्सीव्ह करण्यामध्ये प्रॉब्लेम होत आहे, तर त्यांचंही ते स्वप्न पूर्ण होताना येथे दिसून येत आहे. तसेच ज्यांना आपल्या मॅरिड लाईफमध्ये अडचणी आहेत तर दोघांचंही जे काही सध्याचं मे बी असू शकतं काही वादविवाद सुरू असतील किंवा काही संघर्ष सुरू असेल नात्यांमध्ये, तो संघर्ष आठ महिन्यांपासून सुरू असेल तर तो दूर होताना आपल्याला इथे दिसून येत आहे. दोघेही पुन्हा एकत्र येताना दिसून येत आहे. युनियनचे चान्सेस खूप जास्त आहे, युनियन होताना दिसून येत आहे. तर ही जी काही जर्नी आहे ती तुमची आनंदाने पूर्ण होणार आहे, कंप्लीट होणार आहे. सेलिब्रेशन तुम्ही इथे साजरं करताना दिसून येत आहे, आनंद उत्सव साजरा करताना दिसून येत आहे. So it's a very positive reading and I think so तुम्हाला ही रिडिंग खूप जास्त रेझोनेट झाली असेल. ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच जीवनामध्ये जे काही दुःख संकट आहे जे तुम्ही सहन करत आहात अनेक दिवसांपासून तर ते दूर निघून जाताना दिसून येत आहे. अग अगेन एट ऑफ पेंटिकल्सची energy, eight of wands and eight of pentacles, it's a very combination to indicate Shani Maharaj Sadesati और आपल्याला दिसून येते आ एट ऑफ वॉन्ड्सचं जे कार्ड होतं आणि एट ऑफ पेंटिकल्सचं कार्ड आपल्याला इंडिकेट करते की कर्मप्रधान तुम्ही आहात, कर्म करत आहात सध्या आणि ते कर्म आपले जे पुराणे म्हणजे जे जुने कर्म आपल्या हातून काही घडून गेलेले आहेत, मे बी ते नकळत घडून गेलेले आहेत, मागच्या जन्माची एनर्जी आहे, तर ते आता आपण पॉझिटिव्ह कार्य करून त्या कार्यांना नील करत आहोत अँड पुढील भविष्यासाठी आपण एक सुंदर हॅपी लाईफ आपण आपल्यासाठी परमात्मा तयार करत आहे, तुमचे जे कोणी इष्टदेव आहेत ते तयार करत आहे अँड अशा सुंदर सुखी संपन्न आयुष्यामध्ये तुम्ही एंटर करत आहात. सो त्यामध्ये कुठलंही दुःख असणार नाही आहे, कुठलाही त्रास असणार नाही आहे, कुठलीही कमतरता असणार नाही आहे. सो असं एक सुंदरसं लाईफ तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मॅनिफेस्ट करत आहात. सो आजच आपल्याला माहिती आहे फाय फाईव्हचं पोर्टल सुरू झालेलं आहे. फाय फाईव्हचं पोर्टलमध्ये तुम्ही मॅनिफेस्टेशन करा तुमच्या हॅपी मॅरिड लाईफबद्दल, तुमच्या फायनान्शियल लाईफबद्दल, तुमचे जे काही रिलेशनशिप्स आहेत त्यासाठीही तुम्ही मॅनिफेस्टेशन करू शकता. तर नक्कीच हे मॅनिफेस्टेशन तुमचे कंप्लीट होण्याचे चान्सेस खूप जास्त आपल्याला दिसून येत आहे. सो ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, तसेच मॅनिफेस्ट करा किंवा फाईव्ह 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 म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. ज्यांना पर्सनल रिडिंग हवं आहे, गायडन्स हवा आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा अँड माझे व्हिडिओ असेच पाहता, ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा अँड ह्या पॉझिटिव्ह कार्यामध्ये मला तुमचीही मदत हवी आहे. So thank you so much.